कारण आज बोधगया मुक्ती आंदोलनाचा हा लढा जो आहे, हा लढा चालवत असताना प्रत्येक असणाऱ्या धम्माच्या कार्यामध्ये, शैक्षणिक कार्यामध्ये, असणाऱ्या या सामाजिक कार्यामध्ये जे असणारे इंटरफेअर आम्हाला दिसतोय, हे असणाऱ्या आपल्याच असणाऱ्या अस्तींच्या सापांचा आहे, हे असणाऱ्या दुसऱ्याच लोकांचा नाही. आपली असणारी जी कॉलर आहे, हे कॉलर पकडण्याचं कार्य कोणाचं असेल, हे कॉलर पकडण्याची ताकद जर कोणी करू शकत असेल तर आपला असणारा समाजातला दलाल करू शकतो, तिसऱ्यांची ताकद नाही. म्हणून या मुद्द्याला घेऊन जेव्हा आम्ही आक्रोश केला, समस्त गावागावामध्ये जाऊन जेव्हा गावाची स्थिती बघितली, त्या स्थितीमध्ये आढळून आलं प्रत्येक गावामध्ये दोन पार्टी. बरं, कारण काय? कारण एकच की स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित त्यांना करायला भेटत नाही, त्याच्यासाठी हे असणारा गेम हे समाजासोबत, हा असणारा गेम समाजासोबत खेळतात. बरं, या बिनडोक लोकांना एवढं समजत नाही, गेम खेळायचा कोणासोबत, काम करायचं कोणासोबत, तिसऱ्यांसोबत गेम खेळायचा तर समाजातल्या समाजासोबत गेम खेळता. हे असणारे मूर्खता हे समाजामध्ये. आणि जेव्हा हा असणारा विद्रोह आम्ही पेटवायला गेलो, समाजाची असणारी अवस्था आम्ही बघितली, तर त्या असणाऱ्या समाजामध्ये या असणाऱ्या दलालांमुळे या असणाऱ्या आमच्या समाजामध्ये कार्य करणाऱ्या युवा लोकांचं फ्युचर खतऱ्यामध्ये दिसतंय. आणि ते युवा लोक आम्हाला म्हणतात, भंतेजी, आम्हाला 14 एप्रिलला बाबासाहेबाचा कार्य करण्याची सुद्धा संधी मिळत नाही. का मिळत नाही? बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संदेश कदापित हे असणारे आमच्या समाजातले दलाल विसरलेले आहेत. या असणारा समता सैनिक दलाचा कारवा आमच्या असणाऱ्या बाबासाहेबांनी या युवा लोकांसाठी ठेवलेला आहे, या असणाऱ्या डंगऱ्या लोकांसाठी नाही, हे लक्षात ठेवा. चळवळीच्या कार्यांसाठी युवा लोकांचं असणारं सर्वात मोठी मानसिकता महत्वाची आहे. आणि आज ही मानसिकता ही या लोकांचा विरोध करून दाबण्याचं कार्य हे समाजातले लोक करत आहेत. मग अशामध्ये समाज जाणार? अगोदरच्या काळामध्ये चारच नेत्यांची जास्त वाहवाही व्हायची आणि त्या नेत्यांचा असणारा दबदबा राहायचा आणि असणारे हे राष्ट्रीय नेते राहायचे. पण आज असणारं समाजाचं जे वातावरण आहे, हर गल्लीत एक नेता तयार होतो, हर गल्लीत एक कार्यकर्ता तयार होत आहे आणि हर वार्डामधलं राजकारण खतम होत आहे. आणि या राजकारणाचा उद्देश घेऊन काहीच नाही.
एकत्रित यावा, राजकारणही करावा, समाजकार्य करावा आणि चळवळही करावी. याच्यासाठी तीन संघटना होत्या, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि RPA, त्याला मजदूर संघ म्हणायचे त्यावेळेस. तीनही संघटनेचं वातावरण जे बाबासाहेबांना त्यावेळेस तयार करून दिलं, तीनही संघटनेचं इम्प्रेशन एकामेकावर पडू दिलं नाही, एकामेकाचा प्रभाव तिन्ही संघटनेवर पडू दिला नाही. का पडू दिला नाही? बाबासाहेबांना माहित होतं, चळवळ जर राजकारणात घुसली तर या समाजाचं वाटोळं लागल्याशिवाय राहणार नाही. धम्म कार्य शिकवण्यासाठी ज्या भारतीय बौद्ध महासभेचं असणारं संघटन या ठिकाणी बाबासाहेबांना निर्माण केलं, तर बाबासाहेब की जर का एक महिन्याच्या आतमध्ये भंते विनयाचार्य सुटले नाही तर आम्ही मोठा एल्गार या ठिकाणी करू. ते वेळ आलेली आहे. येणाऱ्या 23 तारखेला पटनाच्या या असणाऱ्या मैदानामध्ये आम्ही जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं आणि गावागावामध्ये असणारा माझा हा जो आक्रोश तिथे दौरा आहे, हा आजचा या बुलढाण्याचा शेवटचा प्रवचनाच्या माध्यमातून माझा संपन्न होत आहे. आणि या असणाऱ्या गावागावामध्ये जात असताना प्रत्येक लोकांची मी स्थिती बघितली, तेव्हा समाजामध्ये प्रति फार दुःख वाटलं की भिक्षू लोकांची सुद्धा त्या ठिकाणी बरोबर प्रचार प्रसार होत नाही. बरं, सर्वात प्रथम आपल्या समाजामध्ये का डेव्हलपमेंट होत नाही? हिंदू धर्माचे लोक त्यांचं राजकारण करण्यासाठी त्यांच्या सभेमध्ये बागेश्वर सारखे, रामदेव आसाराम बापू सारखे जे कांडेल बाबा आहेत ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करायला आणतात. पण माझ्या समाजामध्ये जो सत्य इतिहास आहे, हा इतिहास सांगणारे बौद्ध भिक्षू आहे, पण माझ्या समाजातला एकही पुढारी त्यांच्या सभेमध्ये किंवा त्यांच्या असणाऱ्या मोठ्या मोठ्या प्रोग्रामामध्ये भिक्षू लोकांना भाषण देण्यासाठी आणत नाही. हीच त्यांच्या कार्य करण्याची टेक्निक आणि आपल्या कार्य करण्याची टेक्निक मध्ये फरक आहे. ज्या दिवशी आपला समाज भिक्षू लोकांना स्टेजवर आणणं चालू करणार आणि समाजामध्ये विद्रोह करणं चालू करणार, त्या दिवशीपासून खऱ्या क्रांतीची सुरुवात झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जाता जाता एकच सांगतोय की आजचा जो एल्गार या ठिकाणी आम्ही देतोय, महाबोधी बुद्धगया मुक्ती आंदोलन आणि भंते विनयाचार्यजी यांना सोडण्यासाठी आम्ही 23 तारखेला मोठा या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढलेला आहे. त्या आक्रोश मोर्चा हे होऊ शकते की हे क्रांतिकारी सुद्धा होऊ शकते किंवा संविधानिक सुद्धा होऊ शकते. कारण की आता शांतता घेता घेता आमच्यावरती खूप वेळ झाली, पण आम्हाला न्याय मात्र मिळालेला नाही. परंतु हे सरकार जोपर्यंत झुकत नाही तोपर्यंत आम्ही हार मानणार नाही. म्हणून सर्व उपासकांना सांगतोय, की सर्व लोकांनी एकत्रित या. आता खरी एक येण्याची वेळ आहे. तुमची जे महार बटालियनची फौज आहे, संघटन तुमचं कुठलंही असो, परंतु चळवळीचं कार्य आणि विचारधारा जी आहे हे तुमचं फक्त समुद्र आहे. समुद्राच्या कडे लक्ष द्या, कारण की समुद्र हे बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा आहे. जरी संघटन आपलं अनेक पद्धतीने विखुरलेलं असेल, त्याला एक आणण्याचं काम करा, भिक्षू संघाच्या मार्गदर्शनात राहण्याचं काम करा आणि समाजाला जागृत करण्याचं काम करा, एवढंच सांगतोय. आणि जे 23 तारखेचं आंदोलन होतंय, या आक्रोश मोर्चासाठी तुमच्या पद्धत, जसं नागपूरच्या लोकांनी त्या बोधगयेला फुल नाही फुलाच्या पाकळीनुसार टरकानं धम्मदान देऊन त्या ठिकाणी भिक्खू लोकांची व्यवस्था केली, त्याच पद्धतीने या 23 तारखेच्या मोर्चासाठी आणि आमच्या या आक्रोशासाठी जो काही तुमच्या पद्धतीनं फुल नाही फुलाच्या पाकळीच्या द्वारे जे काही सहकार्य होत असेल ते देण्याचं कार्य करा आणि बोधगया मुक्ती आंदोलनाला समर्थन देण्याचं कार्य करा, हेच या ठिकाणी सांगतो. आणि शेवटपर्यंत तुमची हक्काची लढाई हे चालू ठेवा. आणि बुलढाणामधून जो एल्गार या ठिकाणी तुमच्या संघटनेमार्फत या ठिकाणी उद्गारल्या जात आहे, हा एल्गार जोपर्यंत तुम्ही मातीमध्ये जात नाही तोपर्यंत हा एल्गार थांबायचा नाही, हेच या ठिकाणी सांगतोय. आणि इथेच माझं प्रवचन संपन्न करतोय. जय भीम.